गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आम्ही आलो नाशिकमध्ये. काल माझ्या भावाच्या घराची आम्ही शिफ्टिंग वगैरे केली आहे. तर आता इकडे रूम घेतलं आहे. तर आवरसावर वगैरे सगळा पसारा वगैरे पडला आहे आमचा. आवर सावर चालली आहे सगळी. बघू शकतो सगळं असं अजून पसारा आहे. हळूहळू हळू आवरतोय आता सगळं आम्ही सगळे मिळून. आणि आता जेवणाची तयारी, आता दुपारचं जेवण वगैरे करू, थोडा आराम करू आणि नंतर आम्ही बाहेर जाणार आहे. काहीतरी आम्हाला घ्यायचं आहे, बाहेर जाणार आहे आम्ही. तर बघा काय घेण्यासाठी आम्ही जाणार, बघत राहा. दुपारचं टायमिंग झालं, स्वयंपाकाची तयारी. तर ती स्वयंपाक वगैरे करते. म्हटलं चला आता थोडीशी मेथीची भाजी वगैरे खुडून देते. मेथीची भाजी, वरण भात बनवणार आहे. चला. चाललो आम्ही. तर फ्रेंड्स, आम्ही चाललोय बाहेर शॉपिंग करायला.
आपल्याकडे इथं प्रोडक्ट अवेलेबल नाही आहे वाले. हे डायरेक्ट तुम्हाला मुंबईवर नाही येतात, पॅक पीस DCवर. नाही ना.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे आयफोन घेण्यासाठी. माझ्या भावाला फोन घ्यायचा आहे, तर आम्ही इथे शॉपमध्ये आलो आहे आणि बघतोय आता फोन.
दादा, मोबाईल नंबर सांगता?